पावसाळा सुरू झालाय आणि आपल्या अनेकांची इच्छा होते की या पावसाळ्यामध्ये झणझणीत आणि चमचमीत काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून. त्यात आज आपण बनवणार आहोत नागपूरची विदर्भाची स्पेशल अशी डिश, ती म्हणजे पाटवडीची भाजी. आता ही भाजी प्रत्येक ठिकाणी बनवण्यात येते, पण बनवण्याची जी कृती आहे ती थोडीफार पद्धतीने वेगळी असते, कारण ही खानदेशामध्ये बनवली जाते, विदर्भातही बनवली जाते आणि मराठवाड्यामध्ये बनवली जाते. भाजी करण्याची पद्धत जरी थोडीफार वेगळी असली तरी ही भाजी खाण्यासाठी अप्रतिम आणि उत्कृष्ट अशी लागते. तर चला तर मग आज आपण ही भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी लागणारे भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, आलं लसूणचे तुकडे, थोडं सुक्कं खोबरं, कांदा, कोथिंबीर, बेसन पीठ आणि आलं लसणाची पेस्ट या ठिकाणी आपण घेतोय आणि आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेले काही बेसिक असे मसाले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण वडीसाठी लागणारं जे बेसनचं सारण आहे ते बनवून घेतोय. तर एका कढईमध्ये आपल्याला तेल घालून एक बारीक चिरून घेतलेला कांदा व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाला की यामध्ये अगदी अर्धा चमचा एवढं जिरं घालून घ्यायचंय. जिरं थोडं भाजून झालं की त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत एक चमचा. यामुळे आपण ज्या वड्या बनवतो त्यांना अप्रतिम अशी चव लागते. सो याला देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. हे परतून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत. तर पाव चमचा हळद, अर्धा चमचा या ठिकाणी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे, अर्धा चमचा धन्याची पावडर, घरगुती काळा मसाला किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला देखील या ठिकाणी वापरू शकता. हिंग घालायचा आहे, कारण बेसन पिठाच्या पदार्थामध्ये हिंग घातल्यामुळे ते पचायला देखील हलके होतात आणि चवीला देखील छान लागतात. तर या ठिकाणी आता आपल्याला एक वाटी एवढं पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण एक वाटी बेसन आणि एक वाटी पाणी एवढं आपल्याला ठेवायचं आहे. तर यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत आणि याला थोडी उकळ आली की यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पिठाला पाण्याला उकळी आली की यामध्ये चवीनुसार तुम्ही थोडं सुक्कं खोबरं देखील घालू शकतात. यात ओल्या खोबऱ्याचा देखील वापर केला तरी चालणार आहे. छान उकळी आली की या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याला लगेच हटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम तुम्ही कमी करून घ्या आणि याला ही प्रोसेस करताना आपल्याला पटपट करायची आहे, जेणेकरून यामध्ये गुठवळ्या राहणार नाही. ते अगदी व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने गुठवळ्या मोडायच्या आहे. तर पिठाच्या जास्त गुठवळ्या होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण एक वाटी बेसन पीठ मोजून घेतो तर ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला गुठवळ्या मोडायला अजिबात त्रास होत नाही. तर या ठिकाणी आपलं एक ते दोन मिनटं असं हे पीठ झालं, शिजवून झालं की त्याला एका तेल लावलेल्या ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून ते खाली चिकटणार वगैरे नाही.
तर या ठिकाणी सगळं पीठ मी काढून घेतलेलं आहे. एखाद्या वाटीच्या बुडाला किंवा तांब्याच्या बुडाला तुम्ही व्यवस्थित असं तेल लावून याला व्यवस्थित असं मिक्स करून किंवा थापून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला देखील चटके लागणार नाही आणि हे पीठ आपल्याला पटकन थापून घ्यायचं आहे, नाहीतर वड्या पडताना त्याचे तुकडे तुकडे होण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी थोडंच मी वाटीच्या याने केलं, पण पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण योग्य असेल की तुम्हाला फारसा वेळ हे थापण्यासाठी अजिबात लागत नाही. तुम्ही बघितले अगदी पटकन हे असं थापून झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे थोडं थंड झालं की लगेच आपण वड्या पाडणार आहोत. तर एका सुरीला आपल्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोठी वडी, छोटी वडी जसाही आपल्याला आकार आवडतो त्या पद्धतीच्या वड्या आपण पाडून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी मीडियम अशा आकाराच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि ज्या साईडच्या कडा असतात त्या आपण काढून घेतल्या तरी देखील चालणार आहेत. सो ही भाजी खाण्यासाठी अप्रतिम अशी लागते, पण करण्यासाठी तितकीच अशी सोपी देखील आहे. कारण ज्यावेळेस आपल्याकडे भाजीला काही नसेल किंवा घरामध्ये अचानक कोणीतरी पाहुणे आले जे की व्हेजिटेरियन आहेत, अशा माणसांना ही रेसिपी खाऊ घातली की तुमचं नाव घेतल्याशिवाय ते राहणार नाही. अतिशय मस्त अशी ही भाजी लागते. आता या वड्यांवरती आपण खोबऱ्याचा जो किस आहे तो यावरती टाकून घेणार आहोत. याला थोडंसं तुम्ही हाताने दाबून घेतलं की ते व्यवस्थित असं वड्यांना चिकटतं आणि यावरती कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते, जी दिसायला तर सुंदर आहेच, खाण्यासाठी सुद्धा तितकीच मस्त अशी लागते. तर यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की जे आपलं भाजीचा रस्सा आहे त्यासाठी लागणारं साहित्य. भाजून घेतलेला कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, एक भाजून घेतलेला टोमॅटो, या सगळ्यांची आपल्याला व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल व्यवस्थित दोन तीन पळ्या घातलं की ते तापू द्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. दोन ते तीन तमालपत्र, चार पाच काळी मिरी घाला आणि दोन ते तीन लवंगा यामध्ये घालायच्या आहे. खडे मसाले आवडीनुसार कमी घालू शकतात, जास्त घालू शकतात, नाही घातले तरी देखील चालतील. तर मसाल्यांमध्ये या ठिकाणी अर्धा चमचा एवढा आपल्याला हळद घालायची, एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे, घरगुती काळा मसाला एक चमचा घालायचा आहे, गरम मसाला एक चमचा घालायचा आहे आणि या ठिकाणी तुम्ही वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे.
कांदा लसूण मसाला देखील या ठिकाणी तुम्ही वापरला तरी चालणार आहे. मसाले देखील तुम्ही आवडीनुसार थोडेफार कमी जास्त करू शकतात किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते यामध्ये घालू शकतात. भाजीची चव ही अप्रतिमच लागते. तर यामध्ये वाटण घालून घेतल्यानंतर याला हाय ते मीडियम फ्लेमवरती आपल्याला साधारणतः एक ते दोन मिनटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घेतलं त्याला थोडंसं चिकटलेलं असतं, त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला अजिबात काहीच वाया जाऊ द्यायचं नाही आहे बरं का. तर छान असं ह्या भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. जेवढा आपण मसाला आणि वाटण छान परतवतो खरं तर भाजीला त्यावेळेस एक छान अशी चव लागते. तर या वाटणामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. आता रस्सा तुम्हाला किती बनवायचा आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर गरमच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि गरम पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून याची एक चांगली उकळ काढून घ्यायची आहे. एक ते दीड मिनटं याला मस्त उकळून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छानशी आपल्या भाजीला मस्त अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकतात. एकदा उकळीत मी कोथिंबीर घातली आणि ज्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची असते त्यावेळेस देखील मी यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय भाजी मस्त झालेली आहे. मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करून घेतली आहे. छान अशी तर्री देखील या भाजीला आलेली आहे. चला तर मग ही आपण सर्व करूया. तर ही भाजी सर्व करताना तुम्ही डायरेक्ट वड्या प्लेटमध्ये वाढल्या दोन तीन आणि मग वरून रस्सा घातला तरी देखील चालणार आहे किंवा रस्सा वेगळा वडी वेगळी, कारण प्रत्येकाला हे कसं खायचं त्याच्या आवडीनिवडीनुसार असतं. तर या ठिकाणी आपण छान असा हा गरमागरम रस्सा प्लेटमध्ये काढून घेतोय आणि वड्या साईडला ठेवलेल्या आहे. ही भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी अतिशय मस्त अशी लागते. गरम गरम भाकरी, तोंडी लावायला कांदा. कसा वाटला आजचा बेत मला नक्की कळवा. तर यामध्ये आपण आता वड्या घालून घेतोय. वड्या घालून घेतल्या की यावरून पुन्हा पळीभर आपल्याला जो रस्सा आहे तो घालून घ्यायचा आहे. मग आपली वडी यामध्ये छान अशी भिजली जाते आणि मग काय, वाह, आहे की नाही छानसा बेत. तर कसा वाटला आजची रेसिपी मला नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र तेवढं विसरू नका बरं का. तर यावरती आता मस्त असं ओलं खोबरं आपण घालून घेणार आहोत आणि रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही.